राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी देहू आणि आळंदी, जिल्हा पुणे येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे घेतले दर्शन. आज देहूवरून आणि उद्या आळंदीहून जगद्गुरू तुकाराम महाराज आणि सद्गुरू श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे पंढरपूरकडे होत आहे प्रस्थान. देहू येथील मुख्य मंदिर असलेल्या स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झाले नतमस्तक. श्री मुश्रीफ यांनी म्हटलं आहे की सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या दर्शनाने झालो धन्य. श्री मुश्रीफ म्हणाले, समस्त वारकरी, साधुसंत आणि भाविकांना त्यांनी दंडवत घातला आहे. यावेळी मंत्री श्री मुश्रीफ बियाणे संस्थानांच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला आहे. देहूमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त जालिंदर महाराज मोरे, पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विश्वस्त आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्त परायण शिवाजी महाराज मोरे, हरिभक्त परायण सचिन महाराज मोरे पवार, हरिभक्त परायण चैतन्य महाराज वाडेकर, पुणे जिल्हा वारकरी महासंघाचे अध्यक्ष विलासतात्या बालवडकर, जेजुरी संस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे आदी उपस्थित होते. आळंदीमध्ये संत श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त योग्य निरंजननाथ महाराज, विश्वस्त हरिभक्त परायण चैतन्य महाराज कबीर, हरिभक्त परायण सौरभ महाराज शिंदे, ॲडव्होकेट राजेंद्र, विश्वस्त भावार्थ देखणे, विश्वस्त पुरुषोत्तम पाटील आदी उपस्थित होते.